हॅलो नमस्कार मंडळी, Marathi Kitchen Queen मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण गणेश चतुर्थी विशेष असे झटपट बनणारे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि चवीला मात्र अप्रतिम लागतात. एकदम खुसखुशीत आणि मऊ असे आपले हे मोदक बनवून तयार होतात. पटापट तुम्ही हे बनवून तयार करू शकताय. आपल्याला प्रसादाच्या वेळी गडबड खूप असते, त्यावेळी आपण पटापट हे मोदक बनवून देऊ शकतोय. इतके सुंदर लागतात ना की तुम्ही याची रेसिपी बघितली ना लगेच करायला घ्याल, इतके छान आणि टेस्टी आहेत हे मोदक. याची संपूर्ण रेसिपी मी डिटेलमध्ये सांगितलेली आहे, म्हणजे किती प्रमाण घ्यायचं, एक कप गव्हासाठी आपण किती तूप वापरणार, किती गूळ वापरणार, हे सगळं मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता कढई ठेवली आणि कढईमध्ये बघा दोन चमचे तूप घालून घेतले. तूप जरा चांगलं वितळवलं की नंतर मग आपण यामध्ये एक चमचा खसखस आणि थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेणार आहे. ड्रायफ्रूट ऑप्शन आहे, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर घाला, नसतील नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण खसखस मात्र घाला, म्हणजे मस्त असं ना टेस्ट लागते. खसखस थोडी तुपामध्ये परतवली की मग नग लगेच आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट पण चांगले ना लालसर कलर येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपण यांना तळून घ्यायचं आहे. मस्त असे चांगले भाजून घ्यायचे. तर यासाठी बघा आपण एक कप गव्हाचं पीठ वापरणार आहे. बघा हे जे शिल्लक तूप होतं ना त्याच्यामध्येच मी घातलेलं आहे पीठ. आणि या एक कप गव्हाच्या पिठासाठी आपण अर्धा कप तूप वापरणार आहे. आणि गव्हाचं पीठ आहे ना हे चांगलं भाजून घ्यायचं, एकदम खरपूस. आपण थोडं थोडं तूप घालत ना याला चांगलं खरपूस कलर बदलेपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. जेव्हा चांगलं भाजणार ना आपण तेव्हा त्याला छान अशी टेस्ट लागते आणि मस्त असा सुगंध येतो त्याचा. थोडं थोडं तूप घालून बघा मी पीठ चांगलं भाजून घेणार आहे. आता आपण जेव्हा पहिल्यांदा परतवतो ना त्यावेळी काय होतं की हे तूप सगळं ओढून घेतं, शोषून घेतं आणि नंतर मग काय होतं की एका टाईमनंतर की हे तूप सोडायला लागतं, म्हणजे आपलं पीठ छान असं भाजलं असं समजायचं आणि थोडासा अजून कलर बदलेपर्यंत आपण त्याला परतवत राहायचं, म्हणजे मस्त असा कलरसुद्धा येतो आणि टेस्टसुद्धा मस्त लागते. बघा पीठ जास्त वेळ भाजलं ना की एक नंबर त्याची टेस्ट लागते. आता हे बघा सगळं तूप आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि याने सगळं तूप आता शोषून पण घेतलंय. आणि आता नंतर काय होईल की ते तूप सोडायला लागेल. मस्त असं पीठ आपलं भाजलं की ना तूप सुटायला लागतं मग या पिठाला, आणि मस्त असं ना कलर बदलेपर्यंत आपण इथं याला परतवत राहायचे. थोडासा परतवण्यासाठीच टाईम जातो पण टेस्ट मात्र अप्रतिम लागते आणि ना एकदम खुसखुशीत ह्याचे मोदक बनणार आहेत आपले. हे बघू शकताय तुम्ही, तेल सोडायला लागले, आपलं मिश्रण आहे ना पातळ व्हायला लागले आणि कलरसुद्धा बदलायला लागले. आणि इथं बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे आणि अशा प्रकारचाच आपल्याला कलर हवा आहे आणि एकदम छान असं भाजलेलं आहे आपलं हे पीठ. आता ह्या स्टेजला आपण काय करायचं की दोन चमचे दूध घालायचं याच्यामध्ये आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. बघा पूर्ण स दूध घातल्यानंतर चांगलं सतत हलवत राहायचं आणि एकदम मस्त असं दाणेदार आपलं हे पीठ होणार आहे. बघू शकता इथं कसलं भारी पीठ झालं आहे आपलं, दाणेदार एकदम पीठ झाले. आणि नंतर मग आपण याच्यामध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. कोकोनट आधी जास्त घालायचं नाही आहे, आधी जास्त वेळ आधी घातला ना तो परतवत जास्त परतवायचा नाही आहे त्याला. आपण शेवटच्या स्टेपला ना हा कोकोनट घालणार आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनटं फक्त आपण याला परतवून घ्यायचं, मिक्स करायचं चांगलं आणि नंतर मग आपण काढून घ्यायचं आहे. बघा हे काढून घेतलं आहे आपण सगळं. आता याला प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचं आणि त्याच कढईमध्ये आता आपण गूळ वितळून घ्यायचं आहे. इथं मी बघा अर्धा चमचा तूप घातले आणि त्याच्यामध्ये गूळ घालते. हा गूळ चांगला ना परतवून घ्यायचा, म्हणजे काय होईल की चांगला पातळ होईल. थोडा वेळ असं परतवला ना की तो एकदम पातळ होऊन जाईल आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे वा अजिबात वापरायचं नाही आहे. तूप घातल्यामुळे काय होईल, तो पटकन वितळायला मदत होईल. त्यामुळे आपण बघा दोन मिनटातच गूळ वितळून घेतलेला आहे इथं. आणि आता यामध्येच आपण ते मागासचं जे मिश्रण होतं गव्हाचं पिठाचं भाजलेलं ते यामध्येच आपण घालून घ्यायचं आहे. आणि जास्त वेळ गूळ काय होईल, जास्त वेळ आपण कढईवर परतवत राहायचं नाही, म्हणजे तो कठीण होतो. त्यामुळे ना अगदी पटकन आपण याला मिक्स करून घ्यायचं गरम गरम आहे तोपर्यंत आणि गॅस बंद करून टाकायचं. म्हणजे काय होतं, आपलं मिश्रण जास्त कडक होणार नाही. आणि आता याच्यामध्ये आपण मगाशी जे ड्रायफ्रूट आणि खसखस तळून घेतली होती तीसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेली आहे. आणि हे मिश्रण छान असं एकदम मिक्स करून घेऊया. थोडीशी वेलची पावडर घातली आहे आणि आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप जास्त गरम आहे, हाताला चटके बसतील. थोडंसं गार झालं ना की मग आपण याचे मोदक बनवून घ्यायचे. आता याला मी आता गॅस बंद केलेलाच आहे आधी. आता थोडंसं मिक्स केलं आणि मग ताटामध्ये काढून घेणार आहे. थोडंसं कोमट झालं की मग आपण याचं मोदक बनवूया, म्हणजे आपल्याला हवे असे मोदक करायला होईल. आता हे खूप जास्त गरम आहे, मी प्लेटमध्ये का पसरवून ठेवले म्हणजे लगेच ते थंड होईल. आणि खूप जास्त थंड करू नका, नाहीतर काय होतं की एकदम सुटसुटीत होईल ते मिश्रण. त्यामुळे अगदी थोडं कोमट झालं की मग आपण याचे लगेचच मोदक बनवून घ्यायचे. आता हे जो साचा आहे त्याला मी थोडंसं तूप लावून घेतलं आणि मिश्रण याच्यामध्ये वरून घातलं आणि दाबून घेतलं आहे. थोडासा व्हिडिओ ते दाखवायचा स्किप झाला इथं, पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू शकतोय. मस्त असे बघा मोदक आपले तयार झालेले आहेत.
या साच्यामध्ये वरूनच आपण मिश्रण घालायचं आणि अंगठ्याने दाबून घ्यायचं, म्हणजे ते छान आतमध्ये पर्यंत चांगलं बसलं जातं. आणि अंगठ्याने दाबून दाबून त्याच्यावर जितकं मावेल तितकं मिश्रण वरून घालत राहायचं आणि मस्त असे मोदक बनवून घ्यायचेत. बघा काय होतं की आरतीच्या वेळी आपली खूप गडबड होते, गणपती बाप्पा आल्या गडबडीच्या वेळी अशा प्रकारचे मोदक नक्की बनवू शकताय. टेस्टसुद्धा चांगली लागते आणि होतातसुद्धा झटपट बनवून. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला एकदा नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आणखीन पुढे जे आपण छान छान असे मोदक दाखवणार आहोत ते बघायला मिळतील. म्हणजे काय होईल, गणपतीच्या वेळी तुमची गडबड होणार नाही. पटापट रेसिपी तुम्हाला कळली ना की तुम्ही पटापट असे मोदक बनवू शकताय. त्यामुळे व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक नक्की करत जा बरं का. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला एकदा नक्की कमेंट करून सांगा. आणि आता भेटूया आपण पुढच्या मस्त अशा मोदकांच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.